नमस्कार मित्रांनो, बघा आजचा व्हिडिओ खूप छान आहे. नवोदयच्या इतिहासामधील पहिल्यांदाच नवोदयचे मार्क या ठिकाणी विद्यार्थ्यांचे कळत आहेत. मार्कशीट विद्यार्थ्यांची आता नवोदयच्या वेबसाईटवर दिसत आहे, तर ती कशा पद्धतीने दिसत आहे ती आपण बघूया. बघा, क्रोमला गेल्याच्या नंतर जी वेबसाईट आहे C B S C I T dot in oblique C B S C oblique दोन हजार पंचवीस निकाल. ठीक आहे, ही वेबसाईट तुमच्याकडे नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल मित्रांनो. तर या वेबसाईटमध्ये गेल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचा रोल नंबर रोल नंबर या ठिकाणी टाका. जसं इथे बघा बावीस सहासष्ट सातशे दहा मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख, ठीक आहे. आता हे विद्यार्थ्याची जन्मतारीख इथे निवडत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, वर्ष निवडायचं. इथे पहिले वर जे जून दोन हजार अकरा आहे त्याला क्लिक करायचं, परत दोन हजार अकराला क्लिक करायचं, इथे दोन हजार तेरा म्हणायचं, इथे नोव्हेंबर आणि इथे पंचवीस. ठीक आहे, असं टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही म्हणा चेक रिझल्ट. ठीक आहे, तुम्हाला जस्ट इथे विद्यार्थ्याचा रोल नंबर आणि रिझल्ट चेक करायचा आहे. इथे चेक रिझल्ट म्हणा. चेक रिझल्ट म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी बघा विद्यार्थ्याचा रोल नंबर आलेला आहे. ठीक आहे, डेट ऑफ एक्झाम आलेली आहे, कोणत्या तारखेला एक्झाम झाली होती ते आलं. त्याच्यानंतर या ठिकाणी रोल नंबर विद्यार्थ्याचा आहे आणि त्याचा हा रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन नंबर हा खाली तुम्हाला दिसत आहे. ओके, त्याच्यानंतर इथे विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव आहे, इथे बॉय आहे, जनरल आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि कॅल्क्युलेशन शीट खाली आलेली आहे. बघा त्याला मेंटल ॲबिलिटीमध्ये पन्नास मार्क पडले. ओके, अरेथमॅटिकमध्ये त्याला त्रेचाळीस पॉईंट तेवीस पॉईंट पंच्याहत्तर पडले आणि लँग्वेजमध्ये वीस मार्क पडले. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर मार्क या ठिकाणी पडले. ठीक आहे, म्हणजे तो विद्यार्थी लागला किंवा जॉईन झाला ते तो भाग पुढचा आहे, पण या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची संपूर्ण हे कळते प्रोसेस. बघा marksheet for the selection test, तर ही मार्कशीटची लिंक आहे मित्रांनो. तर या ठिकाणाहून तुम्ही मार्कशीट घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट, तीन बोटं फिरवली की स्क्रीनशॉट येतो. ठीक आहे, तर हे याचा स्क्रीनशॉट काढू शकता. तर याची जी लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आता डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्हाला माहीतच आहे कशा पद्धतीने बघायचा. जिथे व्हिडिओचं नाव असेल की नाही त्या नावाला क्लिक करायचं. त्या नावाला क्लिक केल्याच्या नंतर मग तुम्हाला खाली एक बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये लिंक दिसेल, त्या लिंकला क्लिक करायचं आणि तुम्ही फक्त इथे रोल नंबर आणि जन्मतारीख टाकायची. हे बघा इथे स्टेटमेंट ऑफ मार्क्स तुम्हाला एकदम कॅल्क्युलेशन शीट तुम्हाला मिळून जाते. म्हणजे आता कोणतीही तुमच्या शंका राहणार नाही की हा विद्यार्थी का सिलेक्ट झाला नाही, तो विद्यार्थी का सिलेक्ट झाला नाही. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि कमेंट द्या तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.